असा जर matki rassa बनवला तर घरच्यांना वाटेल हॉटेलचाच ऑर्डर केला आहे. नमस्कार, मी दामिनी आणि मी तुमच्यासाठी आज घेऊन आले आहे matki rassa. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. मी येथे मोड आलेली मटकी घेतली आणि तिला कुकरला उकडून घेतली. आता आपल्याला भाजीसाठी वाटण तयार करायचं. येथे मी 2 मध्यम आकाराचे कांदे तव्यावरती चांगले भाजून घेतले. गोल्डन ब्राऊन होतील तोपर्यंत आपल्याला कांदे चांगले भाजून घ्यायचे आहे. आता आपल्याला अद्रक, लसूण, टोमॅटो आणि आपला भाजलेला कांदा मिक्सरला चांगला बारीक करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपली पेस्ट तयार होणार आहे. एका पातेल्यामध्ये आपल्याला चांगले तेल गरम करून घ्यायचे आहे. तेल चांगले तापल्यानंतर त्यामध्ये आपल्याला जिरं घालायचं आहे. जिरं चांगलं तडतडायला लागल्यानंतर त्यामध्ये आपल्याला आपलं बारीक केलेलं वाटण मिक्स करायचं आहे आणि त्याला चांगले परतून घ्यायचे आहे. मसाला चांगला परतून झाल्यानंतर आता यामध्ये आपल्याला हळद घालायची आहे, कांदा लसूण मसाला, थोडे तिखट घालायचे आहे आणि धनेपूड घालायची आहे आणि चांगले परतून घ्यायचे आहे. आपला सुगंध म्हणजे वाह! मंद आचेवरच आपल्याला मसाला परतत राहायचा आहे. आता आपल्या मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला उकडलेली मटकी घालायची आहे आणि आपल्या आवश्यकतेनुसार आपल्याला यामध्ये पाणी पण ॲड करायचं आहे. तुम्ही घट्ट पातळ तुमच्या आवडीनुसार बनवू शकता. matki rassa म्हटलं म्हणजे थोडा पातळच असणार. चवीप्रमाणे मीठ घाला. 2 मिनिटात तयार होतो असा गरमागरम चवदार घरगुती matki rassa. भाकरी, पोळी किंवा भातासोबत कशासोबतही जबरदस्त. ट्राय करून बघा, चव घेऊन बघा आणि मला नक्की कमेंटमध्ये कळवा. हॉटेल स्टाईल नाही, यापेक्षा होम स्टाईल matki rassa. अशी सोपी रेसिपी आवडल्यास दामिनीज किचनला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा. Thank you.